आदिनाथ सहकारी साखर कारखाना निवडणुकीचा पोमलवाडी ऊस उत्पादक मतदारसंघाची देखील आकडेवारी आपल्या हाती आलेली आहे. सकाळपासून आज यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या अ, प्रांगणातील अ, सभागृहामध्ये ही मतमोजणी सुरू आहे. यामध्ये पाटील गटाचे अ, पोमलवाडी ऊस उत्पादक गटातील किरण कवडे, अ, नवनाथ झोळ व संतोष खाटमोडे पाटील हे उमेदवार विजयी झालेले आहेत. त्यांना अ, किरण कवडे यांना आठ हजार अ, चारशे सव्वीस मतं मिळालेली आहेत, तर अ, नवनाथ झोळ यांना आठ हजार तीनशे त्रेचाळीस मतं मिळालेली आहेत. संतोष पाटील अ, यांना आठ हजार तीनशे अठ्ठावीस मते मिळवून ते विजयी झालेले आहेत. याशिवाय अ, जे अ, भगतवाडी येथील प्रकाश अ, शिंदे यांना अ, सातशे पासष्ट मतं आहेत, तर अ, भारत जगताप यांना अ, एक हजार एकशे सहासष्ट मतं आहेत. बबन जाधव यांना सहा हजार आठशे सदोतीस मतं आहेत. अ, त्यानंतर रामदास झोळ यांना एक हजार एकशे सदोतीस मतं आहेत. अ, दशरथ पाटील यांना सहा हजार सातशे एक मतं आहेत. नितीन राजे भोसले यांना सहा हजार अ, सहाशे अठ्ठ्याहत्तर मतं आहेत. अ, आज जी अ, आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची मतमोजणी सुरू आहे, त्यामध्ये पाटील अ, गटाने निर्विवाद अ, वर्चस्व प्रस्थापित केलं असल्याचं यावरून दिसत आहे. एकवीस संचालक निवडीसाठी आज ही मतदान प्रक्रिया अ, मोजणी सुरू आहे. यामध्ये पाटील गटाचे अ, सालसे ऊस उत्पादक गट, जेऊर ऊस उत्पादक गट व पोमलवाडी ऊस उत्पादक गट या तिन्ही गटात तीन तीन जागा विजयी झालेल्या आहेत. तर अ, सहकारी संस्था ऊस उत्पादक गटामध्ये देखील त्यांची डॉक्टर हरिदास केवारे यांची एक जागा होती, ती देखील अ, विजयी झालेली आहे. आत्तापर्यंत अ, दहा जागांचा निकाल आपल्या हाती आलेला आहे. या दहाच्या दहा जागांमध्ये पाटील गटाचे जागा अ, विजयी झालेल्या आहेत. तीन अ, प्रमुख पॅनलमध्ये ही निवडणूक झाली होती. अ, माजी आमदार संजय मामा शिंदे यांचा पॅनल अ, अजून खातं देखील यामध्ये खोलू शकलेला नाही. तर अ, म, माजी आमदार अ, नारायण माजी आमदार नारायण आबा पाटील यांच्या मात्र दहाचे दहा जागा विजयी झालेल्या आहेत. राहिलेल्या जे अकरा जागा आहेत त्यामध्ये देखील त्यांचं वर्चस्व राहील असं यातून दिसत आहे. मात्र अं, प्राध्यापक रामदास झोळ सर यांचा जो तिसरा पॅनल होता त्यांना मात्र अ, त्यांना अ, एक हजार ते अ, बाराशे या दरम्यान त्यांची मतं आहेत. त्याच्या पुढे अजून ते सरकू शकलेले नाहीत. बागल गटाने जी शेवटच्या दिवशी त्यांची भूमिका स्पष्ट केली आणि पाटील गटाला अ, निवडून देण्याचा जो निर्णय घेतला त्याचा हा परिणाम असल्याचं दिसत आहे. याशिवाय अं, झोळ अ, म्हणजे रामदास झोळ यांची जी मतं आहेत त्या देखील मतविभागणीचा फटका अ, शिंदे यांच्या गटाला अ, झाला असल्याचं यावरून दिसत आहे. आणखी अ, रावगाव ऊस उत्पादक गट आणि किम ऊस उत्पादक गट ही आकडेवारी आपल्याला अ, पाहावी लागणार आहे. त्यानंतर राखीव जी मतदारसंघ आहेत त्याची आकडेवारी येणार आहे, ते आल्यानंतर आपल्याला आकडेवारी समजेल. धन्यवाद.